Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हिंगोली लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत रंगणार असून मतांची मने जिंकून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हिंगोली लोकसभा निवडणुकीत काँग्रेस, सेना, वंचित बहुजन आघाडी व भाजपाचे अपक्ष बंडखोर उमेदवार ॲडव्होकेट शिवाजी यांच्यातील लढाई ही चुरशीची होणार असे दिसत होते. कारण पूर्वाश्रमीच्या सेनेचे मराठा खासदार सुभाष वानखेडे, सध्याच्या सेनेचे मराठा उमेदवार हेमंत पाटील व स्थानिक भाजपाचे मराठा कार्ड असणारे कार्यकर्ते ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांच्यात मराठा मतांसाठी झुंज लागून हे आव्हान कडवे होणार असे चित्र दिसत होतं. कारण हिंगोली जिल्ह्याचे भूमिपुत्र असणारे व मराठा कार्ड असणारे शिवाजी जाधव हे सेना भाजपाची डोकेदुखी ठरणार होते. त्यामुळे त्यांचा अपक्ष उमेदवारीने सेना भाजपाचे नुकसान होऊन फायदा मात्र काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीला होणार होता. परंतु पशुसंवर्धन राज्यमंत्री अर्जुन खोतकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उमेदवार हेमंत पाटील यांचा शिष्टाईमुळे अखेर ॲडव्होकेट शिवाजी जाधव यांनी आज अपक्ष उमेदवारीतून माघार घेतली आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभेच्या लढतीचे चित्र आता स्पष्ट झाले असून जुने शिवसैनिक व सध्याचे काँग्रेसचे उमेदवार सुभाष वानखेडे, सेनेचे आताचे उमेदवार हेमंत पाटील व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन राठोड अशी तिरंगी लढत रंगणार आहे. त्यामुळे हिंगोली लोकसभेतील बहुसंख्य बंजारा, वंजारी, दलित, मराठा मतांची मने जिंकून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझ्यावर आणि पंकजा ताईवर ही जबाबदारी आहे. मी मराठवाड्यातला समन्वयक म्हणून माननीय शिवाजीराव जाधव साहेबांना विनंती करण्यासाठी आलेलो आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मला या ठिकाणी पाठवलेलं आहे, उद्धव साहेबांनी मला पाठवलेलं आहे. त्यामुळं त्यांनी आमच्या विनंतीचा मान ठेवला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या वतीनं माननीय शिवाजीराव जाधव साहेबांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. शिवाजीराव जाधव यांच्या उमेदवारी परत घेण्याच्या निर्णयामुळं हेमंत पाटील यांच्या विजयाचा मार्ग हा सोपा निश्चितपणे या ठिकाणी होणार आहे आणि विजय हा आमचा या ठिकाणी.
कुठल्या आश्वासनावर माघार घेत आहेत शिवाजी जाधव?
नाही, आश्वासन आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयाचं आणि शिवाजीरावांचं थेट बोलणं झालेलं असल्यामुळं मला फक्त विनंती करावी लागली, बाकी काही.
जाधव साहेब, आपल्याला विधानसभेसाठी काही आश्वासन देण्यात आलं?
सांगतो तुम्हाला.
साहेब बोलले की आमच्या याच्यात मी जर हा आता जर अर्ज मागे घेतला तर निश्चितच भविष्यामध्ये माझा विचार होईल.
हा.
मी ज्या दिवशी 26 तारखेला अर्ज भरला त्याच दिवशी रात्री मला साहेबांचा फोन आला आणि मुंबईला मला वर्षावर तिथे मला भेट झाली आणि आमची अर्धा तास चर्चा झाली. साहेबांनी बऱ्याचशा मला सल्ला दिला, सूचना केल्या आणि त्यांनी विनंती केली आणि त्यानंतर मी साहेबांना सांगितलं की माझ्या कार्यकर्त्याशी चर्चा करतो आणि मग निर्णय घेतो. आणि या निवडणुकीमध्ये मला माझ्या कार्यकर्त्यांचा खूप आग्रह होता, वर्षापासून माझी तयारी होती की बा निश्चित आपला विजय आहे आणि या निवडणुकीमध्ये माझा अर्ज इथं राहू द्यावा, माझ्यावर खूप प्रेशर होतं. परंतु काल रात्री माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, माननीय उद्धवजी ठाकरे यांनी विनंती केली आणि की बाबा हा माझा अर्ज मागे घ्यावा. आणि मी सुद्धा विचार केला की यदा कदाचित जरी मला खात्री असली, माझ्या कार्यकर्त्यांना खात्री असली की या निवडणुकीत मी जिंकून येणार आहे, पण यदा कदाचित जर अपयश आलं आणि माझ्यामुळे जर युतीचा उमेदवाराला पराभव पत्करावा लागला तर ते आपल्याला हे परवडणार नाहीये. आज आपल्याला देशात सर्व जनतेची इच्छा आहे की माननीय मोदी साहेबांना इथे या देशाचं पंतप्रधान इथं करण्यासाठी म्हणून आपल्याला जास्तीत जास्त, विशेषतः मुख्यमंत्री साहेबांवर जबाबदारी आहे, महाराष्ट्रामधून 40-41 खासदार इथून आपल्याला युतीचे निवडून द्यायचे आहे.
मध्यंतरी अशोकराव चव्हाणच्या संपर्कात होते म्हणून तुम्ही हिंगोली लोकसभेमध्ये चर्चा चाललेली होती. आता ती चर्चा काय नेमकं तुम्ही युतीचं काम करणार का म्हणून?
मी सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून मी मतदारसंघामध्ये माझे दौरे केले, काम केलं. त्यानंतर युती झाली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी शिवसेनेकडे, उद्धवजीकडे माझं नाव हे केलं की इथे युतीचा उमेदवार म्हणून माझं नाव इथे हे करा, परंतु काही कारणास्तव ते झालं नाही. परंतु माझे काँग्रेस पक्षात मध्ये मी प्रवेश केला नाही किंवा माझे कुठेही नाही, मला फक्त भारतीय जनता पक्षातच आहे. आणि मगाशी सांगितलं की मी आज माझा फॉर्म मी मागे घेतोय आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं की श्री हेमंतजी पाटील युतीचे उमेदवार यांच्यासाठी आपल्याला सर्वांना काम करायचंय आणि जास्तीत जास्त मतांना हेमंतजींना निवडून आणायचं.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.